उदगीर शहरालगत असलेल्या मादलापूर ग्रामपंचायत मध्ये असलेल्या बिदर गेट जवळ दत्तनगर मध्ये पावसामुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून याकडे ग्रामपंचायतचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना व विद्यार्थी यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. जीव मुठीत धरून नागरिक खड्डेमय रस्त्यातून प्रवास करीत आहेत. दत्तनगरच्या रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. खड्ड्यामुळे प्रवास करणे कठीण झाले आहे. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित ग्रामपंचायतचे लक्षच नसल्याचे येथील नागरिक सांगतात. खड्ड्यामुळे वाहनधारकांना, पादचाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. खड्ड्यात पावसाचे पाणी भरत असल्याने खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज बांधणे कठीण झाले आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या शाळा, ट्युशन सुरू असल्याने विद्यार्थ्यांची देखील वर्दळ या रस्त्यावरून असते. येथील खड्ड्यांवर काही अपघात देखील झाल्याचे नागरिक सांगतात. ग्रामपंचायतने या खड्ड्यांकडे लक्ष देऊन कमीत कमी मुरूम टाकून किंवा रस्त्याची डागडुजी करावी आणि रस्ता खड्डेमुक्त करावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.